बोलवल्यानंतर आपण सुद्धा आला त्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो पहिला मुद्दा जो मी घेणार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांचा गेले या सीजन मध्ये म्हणजे कालचा खरीपाचा हंगाम तर गेला आपण सगळ्यांनी त्याच्या बातम्या सर्वांना दाखवल्या सरकारने एक पॅकेज जाहीर केलं त्याच्यानंतर आम्ही एक मोर्चा काढला होता छत्रपती संभाजीनगर मध्ये आजही शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती तीच आहे की कर्जमुक्ती झाली पाहिजे आता माझ्या माहितीप्रमाणे अतिवृष्टी नंतर आज का उद्या केंद्राचं पाहणी पथक येणार आहे आणि या पाहणी पथकाचा दौरा जो काही माझ्या निदर्शनास आलेला तो केवळ दोन तीन दिवसाचा आहे दोन तीन दिवसामध्ये एवढ्या मोठ्या मराठवाड्याचा दौरा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा हे केंद्रीय पथक करणार कसा कुठे नेमकं जाणार आणि त्याच्यानंतर त्यांना नुकसानीचा अंदाज आल्यानंतर ते प्रस्ताव करी पाठवणार मुळामध्ये पंतप्रधान जे बोलले होते आपल्या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही प्रस्ताव पाठवा मला नाही वाटत अजून राज्य सरकारकडनं कोणताही प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे हे थोडं आहे म्हणूनच आज जी बातमी आलेली आहे की पीक विम्याच्या नुकसानी नुकसान भरपाई पायी अवघे दोन रुपये आणि काही पैसे हे आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मिळालेले आहेत म्हणजे ही थट्टा चाललेली आहे कर्जमुक्तीसाठी शेतकरी जेव्हा रस्त्यावरती आता उतरला होता त्याला पुढच्या जूनचा वायदा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्यावेळेला मी काही प्रश्न उपस्थित केले होते की पुढच्या वर्षी जूनमध्ये जर कर्ज माफ होणार असेल तर तोपर्यंत आतापर्यंत डोक्यावरती असलेल्या कर्जाचा जो डोंगर आहे त्याचे हप्ते शेतकऱ्यांनी भरायचे की नाही भरायचे आता जो रब्बीचा हंगाम येतोय त्याच्यासाठी नवीन कर्ज कसं मिळणार कारण जमीनच गेलेली आहे वाहून मग ते कर्ज मिळाल्यानंतर त्याचे सुद्धा हप्ते भरायचे की नाही भरायचे आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे जे एक अतर्क्य असं विधान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे की बँकांचा फायदा होईल कर्जमाफी केली तर म्हणून आम्ही कर्जमाफी करत नाही आहोत मग आत्ता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होणार आणि जूनमध्ये केली तर तो फायदा होणार नाही हे कोणतं कसं काय गणित कारण त्यांचं अर्थशास्त्र हे चांगलं आहे असं त्यांना वाटतं तर त्यांनी त्याचा एक खुलासा केला पाहिजे माझं तर स्पष्ट मत आहे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर माझं पहिलं अधिवेशन हिवाळी अधिवेशन आणि एकच अधिवेशन मी मुख्यमंत्री म्हणून झालं होतं नागपूरला कोणताही अभ्यास न करता कोणीही मागणी न करता मी माझ्या राज्यातल्या शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत पीक कर्ज हे माफ केलं होतं मुक्त केलं होतं आता लिये, ती सिस्टीम लागलेली आहे ती माहिती गोळा झालेली आहे डेटा सगळा तसाच आहे मग जी योजना आम्ही यशस्वीपणाने अंमलात आणून दाखवली होती ती संपूर्ण सिस्टीम तशी आहे डेटा तसाच आहे तर त्याच महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेचा दुसरा टप्पा सरकारने आत्ता जाहीर का करू नये आत्ता जाहीर करू शकतं ते कारण सगळं त्यांच्याकडे माहिती आहे आम्ही कसं केलं काय केलं हे सगळं माहिती आहे शेतकरी आजही मी कुठे गेलो तरी सांगतो की साहेब तुम्ही आमची कर्जमुक्ती केली कर्जमाफी केली या सरकारला करायला लावा मग आम्ही केलं होतं हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे आणि कोणालाही विचारलं तर लोक सांगतात की तुम्ही केली होती तर तो सगळं पूर्ण यंत्रणा तिकडे आहे डेटा आहे त्याच्यात आणखीन काही सुधारणा असेल तर ती करा पण डेटा आहे आम्ही कोणतीही अट अट शर्ती बिरती अभ्यास बिभ्यास कोणती परदेशी समिती आमच्याकडे नव्हती सगळं स्वदेशी होतं आणि शेतकऱ्याशी आम्ही प्रामाणिकपणाने कर्जमुक्ती करून तसे वागलो तसंच हे सरकार आता का वागत नाही मी तर पाच तारखेपासून मराठवाड्यामध्ये संवाद दौऱ्यावरती जाणार आहे इथे माझ्या कोणत्याही जाहीर सभा नसतील शेतकऱ्यांशी मी थेट संवाद करणार आहे जे पोकळ आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं की दिवाळीपर्यंत दिवाळीच्या आत काही पैसे शेतकऱ्याला मिळतील काही पैसे त्यांनी काही हजार कोटी इथून तिजोरीतून रिलीज केलेत असं म्हणतात तर मी शेतकऱ्यांना जाऊन विचारणार आहे मिळाले असतील तर आनंद आहे नुसतं काहीतरी आग पाखड करायची किंवा टीका करायला म्हणून मी जाणार नाही आहे पण ते मिळाले पाहिजेत त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज शेतकऱ्याला बाकी मदतीची अपेक्षा किंवा गरज आहेच पण त्याच्या आधी त्याची ज्यांची जी खरडून गेलेली जमीन आहे ती जमीन पूर्ववत करण्यासाठी शेतकरी सांगतोय पहिले आम्हाला माती द्या पहिली माती द्या ती मातीत जर का अजून मिळाली नसेल तर तुम्ही पुढच्या गोष्टी कशा करणार आणि दर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याची मागणी आहे त्याचप्रमाणे कर्जमुक्ती झाली पाहिजे ही शेतकऱ्याची मागणी आहे इतर बाकी अनेक गोष्टी आहेत मी शेतकऱ्यांना जाऊन भेटणार आहे आणि शेतकऱ्यांना विचारणार आहे की जे पॅकेज जाहीर केलं होतं त्यातलं तरी किती आलेलं आहे कारण खरडून गेलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगातून देणार होते आम्ही मोर्चा काढला होता त्या मोर्चात मी मागणी केली होती की दिवाळीपूर्वी त्या तीन लाखातले पहिले एक लाख रुपये तरी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाका मग पुढचे नंतर तुम्ही देत राहा मग तुम्ही नोव्हेंबरमध्ये द्या डिसेंबरमध्ये द्या असे द्या आपण पहिले एक लाख रुपये तर द्या तर तेही दिलेत असं मला काय वाटत नाही तर नेमकं सरकार काय करणार आहे आणि शेतकऱ्याच्या हातात आत्तापर्यंतच्या घोषित झालेल्या पॅकेजपैकी काय मिळालेलं आहे ग गाई म्हशी मिळालेल्या आहेत का शेळ्या मिळालेल्या आहेत का कोंबड्या मिळालेल्या आहेत का इतर पैसे मिळाले आहेत का मग त्याच्यानंतर रब्बीचा हंगाम येतो आहे त्याचं कर्ज कसं मिळणार त्याचं बी बियाणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी याचा याची चर्चा करण्यासाठी मी मराठवाड्यात जाणार आहे हा एक म एक मुद्दा महत्त्वाचा हो आहे कारण बाकी मुद्द्यांमध्ये हा मुद्दा मग काय होतो की अतिवृष्टी झाली का तेवढ्यापुरतं तो मुद्दा वरती येतो आणि सरकारला पण माहिती आहे की थोडे दिवस ढकलले का मुद्दा मागे पडतो पण आम्ही हा मुद्दा सोडणार नाही शेतकऱ्याला कर्जमुक्त करावंच लागेल शेतकऱ्याला शेतकऱ्याचं जे आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे ते आयुष्य पूर्ववत करण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनिशी शेतकऱ्याच्या सोबती सोबत आहे आणि त्याच्याचसाठी मी पुन्हा एकदा मराठवाड्यात जातो आहे हा एक महत्वाचा विषय झाला दुसरा मतचुरीचा जो मुद्दा आहे परवा प्रचंड मोर्चा म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर जवळपास सगळे राजकीय पक्ष पहिल्या प्रथम महाराष्ट्रामध्ये एकवटले आणि त्यांनी सरकारला किंवा निवडणूक आयोगाला जाब विचारलेला आहे त्या माझ्या भाषणामध्ये मी असं म्हटलं होतं की आता आम्ही मतदारांची ओळख केंद्रे मतदार ओळख केंद्र ही सुरू करतो शाखा शाखांबरोबर त्याची सुरुवात आता होईल कारण सहा तारखेला ती यादी प्रसिद्ध होईल त्याच्यानंतर मला वाटतं पुढच्या आठवड्याभरामध्ये आक्षेप आणि काही सूचना असतील त्या स्वीकारल्या जातील तर आताच ती वेळ आहे कारण आता जर का कोणी झोपलं तर तो संपला मी माझं स्वतःचं उदाहरण त्या दिवशी दिलं की माझ्याचकडे माझ्या मतदानाच्या मतदार यादीतल्या नावाचं व्हेरिफिकेशनसाठी निवडणूक आयोगाची लोकं आली होती म्हणजेच काय की हे सक्षम नावाचं जे काय ॲप आहे ते ॲप आणि निवडणूक आयोगाचं सर्व्हर हा निवडणूक आयोगाकडनं हाताळला जात नाही आहेत अशी आम्हाला आता शंका येथे आहे अजून आम्ही आरोप करत नाही आहोत शंका येथे आहे आणि केवळ माझं नाव आहे त्याच्यात म्हणून निवडणूक आयोगाची लोकं ही चौकशी करायला आली सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये असं जर का झालं असेल किंवा होत असेल तर त्यांनी दाद कधी को, मागायची कोणाकडे मागायची आणि नाव वगळलं गेलं तर निवडणुकीच्या दिवशी त्यांना मतदानच करता येणार नाही एक विषय लक्षात घेण्यासारखा आहे की हे माझ्याकडे आले कसे याचं कारण कोणीतरी एका नंबरवरून माझ्या नावाने तिकडे ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न केला त्या नंबरवर जर का ओ टी पी आला असता तर पुढचं सगळं हॅक झालं असतं आणि कदाचित माझ्या कुटुंबातली माझ्या सकट चार नावं ही सुद्धा आली असती याच्या मागे नेमकं कोण आहे कोणाचा डाव आहे काय डाव आहे याची एक खातरजमा करून तरी घ्यायला पाहिजे आणि म्हणून जसे आम्ही सगळे राजकीय पक्ष सत्ताधारी सोडून द्या पण बाकीचे राजकीय पक्ष एकवटलेले आहेत आम्ही आमच्या शाखांमधनं मतदाना मतदारांच्या सोयीसाठी ही केंद्र उघडतो आहोत या केंद्रामध्ये मी नागरिकांना विनंती करतो आहे की आपल्याला मतदान करता येणार आहे की नाही आपलं नाव या यादीत आहे की नाही हे आपण आमच्या शाखेत येऊन तपासा आणि जर का त्याच्यामध्ये काही तुम्हाला वाटलं गोंधळ आहे तर तो, तो वेळेत आपल्याला सुधारता येईल हा एक भाग दुसरा भाग असा आहे की मी मतदारांना आणखीन एक विनंती करेन ही निवडणूक आयोगाची भूताटकी आहे एकेका घरामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास नावं ही नोंदली गेलेली आहेत तर मी मतदारांना मतदारांना आवाहन म्हणजे विनंती करतोय की आपल्याला न दिसणारी आपल्या परवानगीशिवाय न राहणारी आपल्या परवानगीशिवाय राहणारी आपल्या घरामध्ये कोणी माणसं आहेत का ही निवडणूक आयोगांची भूतं उभी केलेली आहे की आपल्या घरात राहत तर नाहीत ना याची सुद्धा खात्री करायला पाहिजे म्हणून जिथे जिथे आमची केंद्र उघडली जातील तिथे आसपासच्या वस्तीतील सर्व जात पात धर्माच्या मतदारांनी तिथे येऊन ही मतदार यादीची तपासणी करावी आपलं नाव तिकडे आहे की नाही हे तपासावं तिकडनं कुठे वगळलं गेले का आणखी आपल्या वयामध्ये माझं स्वतःच उदाहरण का लिंग बदल झालंय सगळं तपासावं आवाहन करतोय त्याचबरोबर